रोझलिन बेझिल फर्नांडिस यांना डॉक्टरेट पदवी प्रदान. पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हस्ते पदवी प्रदान. थेम्स इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या वतीने भूषण पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात भारतीय जनता पक्षाच्या अंबरनाथ विधानसभा संयोजिका तथा रोज फाउंडेशनच्या प्रमुख रोझलिन बेझिल फर्नांडिस यांना महिला सक्षमीकरणाच्या संदर्भात सामाजिक कार्याच्या विशेष क्षेत्रात PhD doctorate of philosophy ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. ही पदवी पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आलेली असून रोझलिन फर्नांडिस यांना ही पदवी प्राप्त झाल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्याचबरोबर रोझलिन बेझिल फर्नांडिस यांनी गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या वतीने शहरातील गरीब, गरजू व अशिक्षित महिलांसाठी मोफत प्रशिक्षणासह रोजगाराचे संधी उपलब्ध करून दिल्याने त्यांचा याच कार्यक्रमात विशेष सन्मान देखील करण्यात आलेला आहे. या अगोदर सुद्धा त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले असून हा पुरस्कार व पदवी प्रदान करण्यात आल्याने गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान, अल्पसंख्याक समुदाय, शिक्षक, विद्यार्थी, तृतीयपंथी यांच्यासह शहरातील नागरिक यांचे रोझलिन बेझिल फर्नांडिस यांनी आभार मानले.
Goes to Thane, Maharashtra से है Mrs Roselina Fernandes. PhD Award in Social Work with reference to Women Empowerment. Congratulations, Roselina ji. Mrs. Roseline B. Fernandez is a distinguished social leader and the visionary founder of the Rose Foundation. As a BJP Vidhan Sabha Sanyojak, she has dedicated her life to uplifting marginalized communities and creating opportunities for underprivileged individuals. Her impactful work has earned her prestigious accolades, including the Bharatiya Ratna Award and the Bharatiya Vibhushan Award. Though through the Rose Foundation, Mrs. Fernandez has spearheaded numerous transformative initiatives, such as organizing job placement expos that have empowered over 3,000 individuals and establishing centers for eco-friendly employment through handmade paper bag production. Her unwavering commitment to social change continues to inspire and bring dignity to countless lives. आपके कार्य के लिए आपको डॉक्टरेट प्रदान करते हुए ग्लोबल स्कॉलर्स फाउंडेशन को बेहद आनंद महसूस हो रहा है. मैं पद्मश्री उदय जी देशपांडे सर से गुजारिश करती हूँ कि रोजेलिना बी फर्नांडिस को आप डॉक्टरेट प्रदान करें. Now, Mrs. Rosaline B. Fernandez becomes a Doctor Rosaline B. Fernandez. Congratulations, ma'am.